शिशु संगोपन संस्था संचलित savita ramesh phirodia prashala, Ahmednagar. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, धडा सव्वीसावा, तिसरीतून चौथीत जाताना. निर्मिती सौगोरे व्ही आर. मुलांनो, तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला कोण व्हायचे आहे? पहा मुलांनो, काळाची समज या पाठात तुम्ही वीस वर्षानंतर कसे दिसाल याचे एक चित्र काढले होते. ते काल्पनिक होते, कारण तेव्हा तुम्ही खरेच कसे दिसाल हे तर कुणालाच ठाऊक नाही. पण मोठेपणी तुम्हाला कोण व्हायचे आहे, तुम्हाला काय करून दाखवायचे आहे हे मात्र तुम्ही स्वतः ठरवू शकता. पण त्यासाठी तुम्हाला खूप शिकले पाहिजे, खूप मेहनत घेतली पाहिजे. मग शिकणे म्हणजे शाळेत जाणे एवढेच आहे का? नाही. आपण शाळेत तर शिकतोच, पण आपण घरच्या वडील माणसांकडूनही शिकतो. तसेच आपल्याला परिसराकडूनही शिकता येते. म्हणूनच तर आपण परिसराचा अभ्यास करतो. परिसराची काळजी. मुलांनो, आपला परिसर आपल्या एकट्याचा नाही, तो इतरांचाही आहे. परिसराकडून सर्वांच्या गरजा भागवल्या जातात, म्हणून परिसराची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. आधी आपण स्वतःची, आपल्या घराची आणि शाळेची काळजी घेतली पाहिजे, मग परिसर आपोआपच सुंदर बनेल. परिसरातून ज्या गोष्टी मिळतात त्यांचा आपण जपून वापर केला पाहिजे. म्हणून अन्न आणि पाणी यांची आपण कधीच नासाडी करू नये. आपले घर. पक्षी घरटी कशी बांधतात हे तुम्ही पाहिले आहे का? त्यांच्या पिल्लांसाठी त्यांना कितीतरी श्रम घ्यावे लागतात. तुमच्या घरातील लोक तुमच्यासाठी श्रम करतात, तुम्ही पण त्यांच्याशी प्रेमाने वागले पाहिजे. तुमच्याहून जे मोठे आहेत त्यांचा आपण आदर राखला पाहिजे. आई, बाबा, घरातील इतर माणसे यांचे काम हलके करायचे आपण नेहमी प्रयत्न केला पाहिजे. फक्त घरच्याच नाही तर सगळ्याच स्त्रियांचा आपण आदर केला पाहिजे. परिसरातील घटक. वनस्पती आणि प्राणी हे सर्व परिसराचे घटक आहेत. आपण सुद्धा परिसराचा एक भाग आहोत. परिसरातील सगळ्यांचे जीवन आनंदी तसेच सुरळीत चालले पाहिजे. सगळ्यांना सुरक्षित वाटले पाहिजे. आपण काय करतो, कसे वागतो याचा परिसरावरती परिणाम होत असतो. एकमेकांशी वागणे. एकाच झाडाची सगळीच पाने सारखी नसतात. काही लहान तर काही मोठी असतात. काहींचा रंग किंचित निराळा असतो. सगळी फुले एकसारखी नसतात. माणसांचेही तसेच आहे. आपला चेहरा निराळा असतो. आपल्या बोटांची ठसे तर जगात दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचे असू शकत नाहीत. प्रत्येक माणसात काही ना काहीतरी विशेष असते. आपण दुसऱ्या कोणालाही आपल्यापेक्षा कमी लेखू नये. तुम्ही पाहिले असेल की काही झाडे उंच आणि मजबूत असतात तर काही वेली लहान आणि नाजूक असतात. मोठी झाडे त्यांना आधार देतात. आपणही एकमेकांना असाच आधार दिला पाहिजे.
स्वातंत्र्य. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य मिळाले. दरवर्षी पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपल्या देशात स्वातंत्र्य आहे याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. आपल्याला विचार करायचे स्वातंत्र्य आहे. मोठेपणी आपण काय शिकायचे हे आपण ठरवू शकतो. आपला व्यवसाय आपण निवडू शकतो. आपल्या देशात सर्व नागरिकांना समान हक्क आहेत. स्वातंत्र्य म्हणजे आपण वाटेल तसे वागावे असे नाही. निसर्गाकडे पहा. निसर्गात सगळे नियमानुसार घडते. मुंग्या व्यवस्थित रांगेत चालत असताना दिसतात, मधमाशासारख्या काम करत असतात. आपण स्वतंत्र भारताचे चांगले नागरिक बनले पाहिजे. त्यासाठी आपल्यात प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, चिकाटी, शिस्त असली पाहिजे. लहानपणी लावलेल्या चांगल्या सवयी मोठेपणी कामी येतात. धन्यवाद.